लोकसभा निवडणुकांसाठी आपल्या उमेदवाराचा प्रचार करत karjat Khalapur मतदारसंघातील पक्ष मेहनत घेताना दिसून येत आहेत. महायुतीचे उमेदवार आप्पा बारणे यांच्यासाठी शिवसेना, rashtravadi, भाजपा, RPI आणि manase कंबर कसत असून आप्पा बारणे यांना हॅट्रिक मारून पुन्हा लोकसभेत नेण्यासाठी जोरदार प्रचार सुरू आहे. प्रत्येक पक्ष कार्यकर्त्यांच्या बैठका बोलवून कार्यकर्त्यांशी संवाद साधत आप्पा बारणे यांना मताधिक्य कसं देता येईल ह्याकडे लक्ष देऊन आहे. घटक पक्षांसोबत संवाद साधत प्रमुख नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची एक आढावा बैठक पार पडली. त्यामध्ये महायुतीचे आभार म्हणा किंवा राजकीय एकत्रीकरण म्हणून सुधाकर घारे आणि महेंद्र थोरवे हे एकत्र एका फोटोमध्ये दिसून आले. शिवसेना शिंदे गटातील आमदार महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांच्यामध्ये कायम राजकीय कटुता बघायला मिळाली आहे. एकमेकांवर टीकास्त्र उगारण्यात क्षणाचाही विलंब न लावणारे हे दोनही नेते महायुतीच्या अनुषंगाने चर्चा साधत मात्र एकत्र झाले. ह्या आधीसुद्धा सोलनपाडा डॅमला गळती लागल्यानं पाहणी करण्यासाठी सुधाकर घारे गेले असता योगायोगाने आमदार महेंद्र थोरवेसुद्धा त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांचा तेव्हासुद्धा आमनासामना झाला होता. आता पुन्हा एकदा महायुतीमध्ये हे राजकीय एकत्रीकरण होत झालेली सुधाकर भाऊ आणि महेंद्र शेठ यांची भेट राजकीय चर्चांना उधाण देत आहे, एवढं मात्र नक्की. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.